मित्रांनो, उद्या 28 सप्टेंबर, उद्यापासून राज्यातील काही भागांमधील पाऊस बंद होणार आहे, उघडीप घेणार आहे. तर काही भागात मात्र एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जाणून घेऊयात सविस्तर अंदाज, हा पाऊस कोणत्या भागात होईल आणि कुठील पाऊस उघडीप घेईल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी आणि बीडच्या भागात उद्या पावसाचा जोर काहीसा कमी होईल, मात्र ढगाळ वातावरण आणि तुरळक ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तर छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात मध्यम पाऊस होईल. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात मोठा पाऊस नसेल, मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणात मात्र आणि उत्तर महाराष्ट्रात काही भागात मोठा ढगफुटी सदृश पाऊस होईल. आपण या ठिकाणी पाहू शकता मुंबई, पालघर, नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या परिसरात मोठी अतिवृष्टी होणार आहे. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडीच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र मित्रांनो, काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आता 29 सप्टेंबरनंतर राज्यातील पावसाचा जोर पूर्णतः ओसरणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता 29 तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र सर्वत्र आपल्याला पाऊस बंद झालेला पाहायला मिळेल. पावसाचा जोर ओसरणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.